श्रीकृष्ण म्हणतात, गायीने स्त्रियांना कोणता शाप दिला? तुम्हाला हे माहीत आहे का? गायमातेने स्त्रियांना असा कोणता शाप दिला होता ज्यामुळे आजपर्यंत सगळ्या स्त्री जातीला हा शाप भोगावा लागत आहे? गोमातेचा असा शाप जो टाळला जाऊ शकत नाही, तो शाप कोणता होता? हे ऐका एका कथेच्या माध्यमातून. एके वेळची गोष्ट आहे, जेव्हा भगवान श्रीकृष्ण त्यांच्या सिंहासनावर विराजमान होते तेव्हा त्यांच्याजवळ देवी सत्यभामा जाते आणि त्यांना म्हणते, मला माझ्या एका दासीने आज विचारले की आधी स्त्रियांची मुलं जन्म झाल्याबरोबर चालू लागत असत, पण आता असं होत नाही, असं का प्रभू? मला या प्रश्नाचे उत्तर माहीत नव्हते, त्यामुळे मी तुमच्याकडे आले. कृपया मला या प्रश्नाचे उत्तर सांगा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे सत्यभामा, तुझा हा प्रश्न सगळ्या स्त्री जातीला महत्त्वाचा आहे. जर तुला या प्रश्नाचे उत्तर पाहिजे असेल तर मी तुला एक कथा सांगतो. तेव्हा सत्यभामा म्हणते की हे प्रभू, मी ही कथा पूर्ण ऐकेल, कृपया तुम्ही कथा सांगा. श्रीकृष्ण म्हणतात, हे सत्यभामा, एका नगरामध्ये रामू नावाचा व्यक्ती राहत असे. रामू एक स्वार्थी व्यक्ती होता. त्याच्याजवळ एक गाय होती. ती गाय दूध देत असे आणि रामू त्या दुधाची विक्री करत असे. श्रीकृष्ण म्हणतात, रामू गायीचे दूध स्वतः सुद्धा पित असे आणि कुटुंबातील सदस्यांना सुद्धा देत असे. त्या दुधामुळेच त्याच्या घराचे पालनपोषण होत असे. हळूहळू रामूचा वेळ असाच निघून जात होता. काही काळानंतर एक वेळ अशी आली जेव्हा गायीने रामूला दूध देणं बंद केलं. जसे गायीने दूध देणे बंद केले, रामूने तिला चारा टाकणे बंद केले आणि एक वेळ अशी आली की रामूने गाईला मारपीट केली. त्या गाईला जंगलामध्ये नेऊन सोडले. त्यामुळे ती गाय एकटी पडली. गाय एकटीच जंगलामध्ये इकडे तिकडे फिरत असे आणि एक दिवस जंगलामध्ये असलेल्या मंदिराजवळ पोहोचते आणि देवाची प्रार्थना करून म्हणते, हे प्रभू, तुम्ही मला गायीच्या योनीमध्ये टाकून किती चुकीचं काम केलं आहे. गाय म्हणते, चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये सर्वश्रेष्ठ मानव योनी आहे. तो किती पाप आणि दुष्कर्म करतो. गाय पुढे म्हणते, जोपर्यंत मी दूध देत होते त्या व्यक्तीने मला त्याच्या घरी ठेवले. जेव्हा मी दूध देणे बंद केले त्यानंतर त्याने मला चारासुद्धा टाकला नाही. इतकेच नाही तर त्याने तर मला घराच्या बाहेरच काढले. आता मी इकडे तिकडे भटकत आहे. आता जंगलामध्ये चारा खाऊन मी माझे पोट भरते.
आणि जगत आहे. हे प्रभू, तुम्ही जी सर्वश्रेष्ठ योनी बनवली आहे ती किती स्वार्थी आणि लालची योनी आहे. श्रीकृष्ण म्हणतात, हळूहळू वेळ निघून जात. गाय बिचारी इकडे तिकडे भटकत राहिली. जेव्हा कधी गाय रामूच्या दारामध्ये येत असे, रामू काठी घेऊन त्या गाईला जंगलाकडे हकलून देत असे. नंतर गाय जेव्हा गर्भवती होते तेव्हा तीन चार महिन्यानंतर त्या जंगलातून एक स्त्री जात असते. त्या स्त्रीने जेव्हा गाईला पाहिले तेव्हा तिने विचार केला की ही गाय तर गर्भवती आहे. मी एक काम करते, या गाईला सांभाळते. जेव्हा तिला वासरू होईल तेव्हा तोच मला दूध देईल. श्रीकृष्ण म्हणतात, ती स्त्री पुढे म्हणाली, या गाईच्या दुधाची खूप विक्री करेल. जेव्हा ती स्त्री गाईला पकडण्यासाठी तिच्या पतीला बोलवण्यासाठी जाते आणि जोपर्यंत तिचा पती तिथे येतो तोपर्यंत ती गाय निघून जाते. हळूहळू वेळ निघून जाते. त्यानंतर गाय एका वासराला जन्म देते. तेव्हा काही काळानंतर ती स्त्री जंगलामध्ये गवत घेण्यासाठी येते. जेव्हा ती स्त्री लांबून पाहते की एका गायीने वासराला जन्म दिला आहे, तेव्हा ती स्त्री त्या गायीजवळ जाते. तिने लक्षपूर्वक त्या गायीला पाहिले आणि म्हणाली की ही तर तीच गाय आहे, त्या गायीने वासराला जन्म दिला. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, ती स्त्री विचार करू लागते की आता मी या गायीला पकडून माझ्या घरी नक्की नेईल. जेव्हा ती स्त्री गायीला पकडण्यासाठी तिच्या पतीला घेऊन यायला निघते तेव्हा गाय त्या स्त्रीला म्हणते, आज तू माझ्यावर एक उपकार कर. हे वासरू त्याला उचलून तू माझ्या पाठीवर ठेव. त्याला घेऊन मी एखाद्या सुरक्षित जागी जाईल, कारण हे वासरू आठ महिन्यानंतर चालायला लागेल. श्रीकृष्ण म्हणतात, आत्ता जसे आहे तसे आधी नव्हते. गाईचे वासरू आठ महिन्यानंतरच त्याच्या पायावर चालू लागत असे. श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा त्या स्त्रीने गाईचं बोलणं ऐकलं ती खूप जोरजोरात हसू लागली. ती म्हणाली, तुझं वासरू इतकं खराब आहे की त्याला उचलून तुझ्या पाठीवर मी का ठेवू? मी तुझ्यावर हे उपकार का करू? त्यावेळी ती गाय खूप असहाय्य होती. ती तिच्या वासराला उचलू शकत नव्हती. श्रीकृष्ण म्हणतात, त्या क्षणी गायीने दुःखी होऊन शाप दिला. गायीने शाप देताना म्हटले की आज स्त्रियांची मुलं जन्म घेतल्याबरोबर चालू लागतात. मी शाप देते की तुझी मुलं जन्म घेतल्यानंतर आठ महिन्यांनी त्यांच्या पायावर चालू लागतील आणि जे हे माझं वासरू आज चालू शकत नाही ते आज नंतर जन्म घेताच काही वेळातच त्याच्या पायांवर चालण्यालायक होईल. श्रीकृष्ण म्हणतात, हे सत्यभामा, याच शापामुळे स्त्रियांची मुलं जन्म घेताच त्यांच्या पायावर चालू शकत नाही.
गाय मातेने सगळ्या स्त्री जातीला शाप दिला आहे, पण गाय मातेचे वासरू जन्म घेताच लगेच चालण्यालायक होते. श्रीकृष्ण पुढे म्हणतात, हे देवी सत्यभामा, आता तर तुला कळले असेल की स्त्रियांची मुलं जन्म घेताच का चालू शकत नाही आणि तो कोणता शाप आहे जो गायीने स्त्रियांना दिला होता. तेव्हा देवी सत्यभामा म्हणते, हे प्रभू, आता मला माझ्या प्रश्नाचे उत्तर मिळाले आहे. असं म्हटलं जातं की ज्यावेळी शुकदेव यांचा जन्म झाला होता त्यावेळी त्यांचा जन्म होताच लगेच ते त्यांच्या पायांवर चालू लागले होते आणि वेदव्याससुद्धा जन्म घेतल्याबरोबर लगेच त्यांच्या पायांवर चालू लागले होते. ही गोष्ट सतयुगाची होती, पण कलियुगामध्ये असे होत नाही, कारण गायीने सगळ्या स्त्रीजातीला शाप दिला आहे. त्या वेळपासून सगळ्या स्त्रीजातीच्या मुलांनी जन्म घेतल्यास पायांवर चालू शकत होते. त्यांची प्रक्रिया तेव्हा लगेच थांबली. गायीने दिलेल्या शापामुळे स्त्रियांची मुलं आठ महिन्यानंतर पायांवर चालू शकतात आणि गायीचे वासरू लगेच त्यांच्या पायांवर चालू लागतात. त्यामुळे कोणाच्याही आत्म्याला त्रास देऊ नये आणि हाच सनातन धर्माचा सगळ्यात मोठा धर्म आहे. गोस्वामी तुलसीदास यांनी लिहिला आहे, दुसऱ्यांच्या दुःखामध्ये दुःखी होणं, दुसऱ्यांच्या उपयोगी पडणं सगळ्यात मोठा धर्म मानला आहे. त्यामुळे आपण असहाय्य पशुपक्ष्यांची मदत केली पाहिजे. एका स्त्रीच्या चुकीमुळे आज सगळ्या महिलांना हा त्रास भोगावा लागला. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.